मकर राशि नवरात्री संपताच येणार भयंकर वादळ, तुमचे गुपित उघडकीस होणार. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. नवरात्री संपताच ग्रहांचा नवा खेळ सुरू होणार आहे. मकर राशीवर शनी, गुरु, राहू आणि केतू यांच्या विशेष हालचालीमुळे एक अदृश्य वादळ तयार होत आहे. हे वादळ फक्त परिस्थितीतील बदल नाही, तर तुमच्या मन, करिअर, आर्थिक स्थिती, कौटुंबिक नाती आणि वैयक्तिक निर्णय यांना पूर्णपणे हादरवून टाकणारे आहे. या काळात काही गुपित गोष्टी उघड होतील, ज्या तुमच्या जीवनाची दिशा कायमची बदलून टाकतील. चला तर मग पाहूया त्या मोठ्या 5 गुपित गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यांच्या तुमच्या भविष्यात काय अर्थ आहे. 1. घरात दडलेले रहस्य उघडकीस येणार. कौटुंबिक नात्यांची खरी परीक्षा. नवरात्रीनंतर मकर राशीच्या चौथ्या भावावर शनीची दृष्टी येत असल्याने घर, मालमत्ता, आईवडील आणि जुने कौटुंबिक व्यवहार यांच्या संदर्भात लपलेल्या गोष्टी उघड होण्याची शक्यता प्रबळ आहे. जुन्या वादग्रस्त मालमत्ता, गुप्त करार किंवा कोणी घरातल्या केलेला लपवलेला आर्थिक व्यवहार अचानक समोर येईल. काहींना आईवडिलांशी संबंधित आरोग्यविषयक गोष्टींचा सत्य समोर येईल. घरातील एखाद्या नात्याबाबत लपवलेली माहिती, उदाहरण प्रेमसंबंध असतील, विवाहाचा निर्णय असेल, अचानक कुटुंबासमोर उघड होणार आहे. परिणाम, कुटुंबात तणाव निर्माण होईल, पण या उघडकीमुळे दीर्घकाळ चालत आलेला दडपणा संपून खरी स्थिती स्पष्ट होईल. उपाय, पितरांना जल अर्पण करा. मातृदेवतेची उपासना व घरातील वडीलधाऱ्यांना न दुखावणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 2. आर्थिक झंझावात. पैशाचे प्रवाह, गुंतवणुकीचा मोठा बदल. गुरु व राहूच्या अंशांतरामुळे धन भावात असतील तर निर्माण होणार आहे. आधी केलेल्या गुंतवणुकीचा परतावा उशिरा मिळणे, अचानक खर्च वाढणे किंवा नोकरीत बदल होणे शक्य आहे. काहींना जुन्या कर्जाचा ताण तीव्र होईल, तर काहींना अनपेक्षित मोठा खर्च करावा लागू शकतो. उदाहरण, दुरुस्ती, वैद्यकीय खर्च. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारीतून सावध राहावे. कोणीतरी तुमचा विश्वास तोडू शकतो. सकारात्मक बाजू, हे वादळ तुमच्या पैशांचे वापरातील चुका उघड करेल. जिथे अनावश्यक खर्च आहे तिथे शिस्त आणण्याची ही संधी आहे. उपाय, शनिवारी काळे तीळ दान करा. मंगळवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि कोणतीही मोठी गुंतवणूक 2 आठवड्यांसाठी स्थगित ठेवा. 3. मैत्री आणि नात्यातील खरे चेहरे समोर येतील. मुखवट्यांचा अंत. सप्तम भावातील ग्रहांच्या मैत्री व्यवसायातील संबंध आणि प्रेमसंबंधातील कठोर परीक्षा देईल. बराच काळ तुमच्या विश्वासावर जगणारी काही लोक अचानक दूर जातील किंवा त्यांचा स्वार्थी चेहरा उघड होईल. प्रेमसंबंधात एखादे जुने गुपित बाहेर येऊन नात्याचा पाया हलवू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खोटे कौतुक करणाऱ्या व्यक्तींची खरी ओळख पडेल. सकारात्मक बाजू, हे वादळ तुमच्या जीवनातून खोट्या नात्यांची साफसफाई करेल. फक्त खरे निष्ठावान लोकच तुमच्यासोबत राहतील. उपाय, शनिवारी नीलम किंवा लोखंडाचे दान करा. वाणीवर संयम ठेवा आणि प्रत्येक नात्यात अपेक्षा कमी ठेवा. 4. आध्यात्मिक जागृती आणि आत्मपरिवर्तन.
शनीचा अंतर्मोक्ष शक्ती. या काळात तुमची शनीच्या जीवनाला अशा परिस्थितीत नाही जिथे तुम्हाला स्वतःकडे पाहणे अपरिहार्य होईल. अचानक एकटेपणा, मानसिक अस्वस्थता किंवा आत्मपरीक्षणाची तीव्र इच्छा जाणवेल. ध्यान, मंत्र, जप साधना यामध्ये मन आकृष्ट होईल. काहींना देवदर्शनाचे स्वप्न किंवा रहस्यमय अनुभव येऊ शकतात. पूर्वी टाळलेले आध्यात्मिक मार्ग आता जीवनाचा अविभाज्य भाग बनतील. सकारात्मक बाजू: हा केवळ काळ तुमच्या मनातील गोंधळ संपवून आत्मिक शक्ती जागृत करेल, ज्यामुळे तुम्ही भविष्यातील संकटांना सहज तोंड देऊ शकाल. उपाय: रोज सकाळी ओम शांतिराय नमः 27 वेळा जपा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. 5. नवीन नियतीचा दरवाजा उघडणार. बदलातून निर्माण होणारी संधी. संपूर्ण वादळाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे नव्या जीवनाच्या मार्गाची सुरुवात. अचानक नोकरीतील बदल, वेगळ्या शहरात किंवा देशात संधी, नवीन व्यवसायात किंवा जीवनसाथीशी संबंधित मोठा निर्णय घडू शकतो. दीर्घकाळ अडकलेली प्रकल्प अचानक गती घेतील आणि तुमच्या करिअरमध्ये मोठी उंची मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. जुनी अडथळे दूर झाल्यामुळे तुमच्या खऱ्या प्रतिभेला वाव मिळेल. गुप्त संदेश: हे वादळ तुम्हाला तोडून पुन्हा घडवण्यासाठी आले आहे. जुने पायाभूत ढासळतील, पण त्यावरच तुमची खरी इमारत उभी राहील. उपाय: नव्या संधींचा स्वीकार करताना भीती बाजूला ठेवा, ब्रह्मदेवावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक मोठ्या निर्णयापूर्वी शांतपणे ध्यान करा. ब्रह्मांडाचा अंतिम गूढ संदेश मकर राशीकर: हे वादळ विध्वंसक वाटेल, तरी तेच तुमच्या पूर्वजन्माची पहाट घेऊन येत आहे. जुने नातेसंबंध, चुकीचे आर्थिक निर्णय आणि स्वार्थी लोकांचा अंत होऊन तुमच्या जीवनात शुद्धता, शक्ती आणि नवा उद्देश येणार आहे. अंत होऊन तुमच्या जीवनात शुद्धता, शक्ती आणि नवा उद्देश येणार आहे. शनीची ही कठोर परीक्षा तुम्हाला एका नवीन उंचीवर नेईल, जिथे तुमची खरी किंमत जगाला कळेल. मकर राशीसाठी नवरात्रीनंतरचा देवी इशारा. नवरात्रीनंतर मकर राशीवर होणारी ग्रहांची हालचाल ही केवळ जीवनातील बदल नाही, तर ब्रह्मांडाचा खोल संदेश आहे. शनीच्या काटेकोर परीक्षेसह गुरुची दयाळू दृष्टी, राहूचा मोह आणि केतूचा आत्मस्मरण यांचा संगम तुम्हाला एक मोठे धडे शिकवणार आहे. जुने कर्म फेडण्याचा काळ. शनी तुमच्या आयुष्यातील अपूर्ण कामे, जुनी पापे किंवा न सोडलेले निर्णय समोर आणतो. आता तुम्हाला कर्माची परतफेड करावीच लागेल. सध्याची परीक्षा बाहेर यश, खोटी नाती, दिखाऊपणा हे सर्व तुटून खरे सत्य उरेल. ब्रह्मांड तुम्हाला शिकवते की जे तुटते ते तात्पुरते असते, जे टिकते ते शाश्वत असते. आत्मबलाचा शोध. हा वादळ तुम्हाला स्वतःच्या अंतर्मनाशी जोडण्यास भाग पाडते. जेव्हा बाहेरील जग तेव्हा फक्त आतला दिवस प्रकाश देतो. हा अनुभव तुम्हाला मिळणार आहे. नव्या मार्गाची सुरुवात. ज्या गोष्टी आता संपत आहेत, त्या तुमच्यासाठी अडथळा बनल्या होत्या. ब्रह्मांड आता तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडत आहे. पण त्या दरवाजातून पाऊल टाकण्यासाठी तुम्हाला जुने नाते सोडावे लागेल. दैविक खात्री: हे बदल भीतीदायक असले तरी ते तुमच्या भल्यासाठी आहे.
ब्रह्मांड तुमची परीक्षा घेते, पण तुम्हाला कधीही एकटे सोडत नाही. ज्यांनी संयम ठेवला त्यांच्यासाठी हीच वेळ पुढील 10 वर्षांसाठी उन्नतीचा पाया घालेल. उपाय आणि मार्गदर्शन. संकटातून सुरक्षितपणे पुढे जाण्याचा मार्ग. मकर राशीला या वादळात बांधील राहण्यासाठी ग्रह मान्य उपायांचा लाभ होतो. खालील उपाय केवळ धार्मिक नव्हे, तर ऊर्जात्मक शुद्धीकरण घडवतात. 1. शनीसाठी विशेष उपाय. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि ओम शांतिराय नमः हा मंत्र 27 वेळा किंवा 108 वेळा जपा. काळे तीळ, काळे कपडे किंवा लोखंडाचे दान करा. हे शनीच्या कठोर दृष्टीला मऊ करते. 2. गुरुच्या कृपेसाठी साधना. गुरुवारी पिवळा कपडा परिधान करा आणि वडीलधाऱ्यांना आधार द्या. हळदीचा टिळक आणि पिवळ्या फुलांनी देवपूजा करा. गुरुची कृपा आर्थिक स्थळी देते. 3. राहू केतूसाठी शांती. अमावस्येला काळ्या कुत्र्याला रोटी व दूध द्या. चंद्राच्या रात्री, विशेषतः पौर्णिमेला चंद्राला पाणी अर्पण करा. राहूचा गोंधळ कमी होतो. 4. घरातील ऊर्जा शुद्धीकरण. नवरात्रीनंतरच्या पहिल्या शनिवारी घरभर गंगाजल शिंपडून दरवाजावर हळद कुंकवाने स्वस्तिक काढा. रात्री घरात कापूर जाळून प्रार्थना करा. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. 5. वैयक्तिक मार्गदर्शन. दररोज 10 मिनिटे ध्यान करा. मनात मी सुरक्षित आहे, ब्रह्मांड माझ्यासोबत आहे हा संकल्प करा. कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी 3 दिवस शांत राहा. या काळात घेतलेले निर्णय ब्रह्मांडाशी जुळतात. जुने राग, वैर आणि अहंकार सोडा. ज्या लोकांवर राग आहे त्यांना मनोमन क्षमा करा. शनीची परीक्षा सहज पार पडेल. ब्रह्मांड सांगते की तुमचे आयुष्य नव्या पर्वाच्या उंबरठ्यावर आहे. हे वादळ जुन्या ऊर्जेचा शेवट करून तुम्हाला शुद्ध, स्वच्छ आणि शक्तिमान रूपात पुढे नेईल. उपाय. तुम्ही केवळ संकट टाळणार नाही, तर या कालखंडातील दैवी शक्ती तुमच्या बाजूने वळू शकता. ही वेळ भीतीने नव्हे, तर विश्वास आणि संयमाने पार करा. कारण नवरात्रीनंतरचा प्रत्येक दिवस तुम्हाला तुमच्या खऱ्या ध्येयाजवळ घेऊन जाणार आहे. मकर राशीसाठी नवरात्रीनंतरचा निर्णय संदेश. नवरात्रीनंतर मकर राशीच्या जीवनात येणारे हे भयंकर वादळ केवळ काही आठवड्यांची परीक्षा नसून तुमच्या संपूर्ण पुढील दशकासाठी जीवन नकाशा बदलणारा टप्पा आहे. ग्रहांची हालचाल, विशेषतः शनीचं गोचर, गुरुची दिशा, राहूचे केतूचे प्रभाव आणि चंद्राच्या वाढत्या लहरी तुमच्या आयुष्याला पूर्णपणे नव्याने घडवण्याचा निर्धार करीत आहेत. 1. वादळाचा गुप्त अर्थ. विनाशातून सृजन. हे वादळ केवळ धक्का देणारे नाही, तर जुने नाते तोडून नवे उभारण्याची ब्रह्मांडाची योजना आहे. ज्या गोष्टी तुम्हाला मागे खेचत होत्या, खोटी नाते, चुकीची गुंतवणूक, मनातील भीती, त्या आता नष्ट होतील. शनी कठोर आहे. तो आधी झाड हलवतो, पण फक्त सुकलेल्या फांद्या गळतात. त्यासाठी तुमच्यासाठी हे शुद्धीकरणाचे वादळ आहे, जे तुम्हाला अधिक मजबूत आणि स्थिर बनवेल. 2. स्वतःला ओळखण्याचा क्षण. नवरात्रीनंतरचा नवरात्रीनंतरचा प्रत्येक घटना तुम्हाला आत्मपरीक्षण संधी देतात. तुम्ही किती वेळा इतरांच्या अपेक्षित अडकून स्वतःची किंमत कमी केली आहे हे जाणवेल. ब्रह्मांड तुम्हाला शिकवत आहे की तुमची खरी ताकद बाहेर नाही, ती तुमच्या अंतर्मनात आहे. आता तुम्ही स्वतःच्या निर्णयावर, स्वतःच्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवून पुढे जाणार. 3. संघर्षातून तयार होणारे भविष्य. हे वादळ आर्थिक, कौटुंबिक, वैयक्तिक पातळीवर काहीसा त्रास देईल, पण हा त्रास तात्पुरता आहे. परीक्षेच्या शेवटी मोठे यश, कीर्ती आणि सुरक्षितता तुमची वाट पाहत आहे. ज्या संधी नशिबाने आजवर रोखून ठेवल्या होत्या त्या आता तुमच्याकडे धावून येतील, पण त्यासाठी तुम्हाला धैर्य आणि संयम दाखवावा लागेल. 4. नवेदावर उज्ज्वल मार्गाचा उंबरठा. नवरात्रीनंतर 3 ते 6 महिन्याच्या आत तुम्हाला जीवनातील मोठ्या बदलांचे स्पष्ट संकेत मिळतील. नोकरीत अचानक बदल, नव्या व्यवसायात स्थलांतर किंवा मोठा वैवाहिक निर्णय यापैकी काहीतरी तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू करेल. हा काळ तुमच्या दशकभराच्या उन्नतीसाठीचा पाया घालेल. 5. ब्रह्मांडाची खात्री. ब्रह्मांड तुम्हाला सांगते की भिवू नको, जे काही गमावशील ते तुला अधिक चांगल्या स्वरूपात परत मिळणार आहे. हे वादळ तुम्हाला तोडून पुन्हा घडवेल, पण जेव्हा धूळ शांत होईल तेव्हा तुम्ही स्वतःला आधीपेक्षा जास्त तेजस्वी, अधिक शहाणे आणि आध्यात्मिकदृष्ट्या बलवान स्वरूपात पाहाल. मकर राशी, हे वादळ हा शेवट नाही तर नव्या युगाची पहाट आहे. ज्या गोष्टी हरवत आहेत त्या तुमच्या भविष्याच्या मार्गात अडथळा होत्या. ज्या संधी आता उघड होत आहेत त्या तुमच्यासाठी नशिबाने आधीच लिहून ठेवलेल्या आहेत. तुम्ही फक्त हे लक्षात ठेवा, संयम, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक साधना विजयबरोबरच जेव्हा तुम्ही या सूत्रांवर तुमच्यासाठी उन्नतीची सर्वात मोठी भेट ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.